दत्तनगर बालमित्र मंडळ यांच्यातर्फे कल्याण मुंबईमध्ये प्रथमच भव्य सजावट गणेशोत्सव मंडळात केली आहे. प्रति पद्मनाभन स्वामी मंदिर आणि दशावतार भव्य आरास मंगलदर्शन ठेवले असून सामाजिक कार्यातूनच अथर्वशीर्ष घाट पठणाचा विशेष कार्यक्रमही दिनांक 5 रोजी आहे. गणराज्य ज्यांची भक्ती, सामाजिक एकतेचा संदेश देणाऱ्या या भव्य उत्सवात नागरिकांची उपस्थिती लाभत आहे. Report Dombivli Fast.
बालमित्र मंडळ गेली 36 वर्ष गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करत आहे. दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, मोफत वह्या छत्र्यांचे वाटप असेल, असे विविध उपक्रम मंडळाच्या माध्यमातून होत असतात. 36 वर्ष आता पूर्ण मंडळाला होत असून यावर्षी केरळचं जे प्रसिद्ध पद्मनाभ मंदिर आहे त्या मंदिराचा देखावा आपण इथे तयार केलेला आहे आणि हा देखावा बघण्यासाठी संपूर्ण डोंबिवलीच नाही तर आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा प्रचंड गर्दी इथे भाविकांची आपल्याला इथे यावर्षी बघायला मिळत आहे. आणि दरवर्षी नवीन नवीन उपक्रम असतात, त्यामुळे भाविकांना यावर्षीसुद्धा नवीन काहीतरी बघायला आपल्या इथे मिळालं, दर्शनासाठी मिळालेलं आहे.
अर्जुन, आम्ही इथं पाहतो की एक वातानुकूलित वातावरण इथे ठेवलेलं आहे भक्तांसाठी, त्यावर काय सांगाल?
आता कसं आहे, संपूर्णपणे बंदिस्त असल्यामुळे आतमध्ये समजा पूजा अर्चा होते, दिवे लागतात, तर कोणालाही तिथे गैरसोय होऊ नये म्हणून सुद्धा आपण इथे संपूर्ण जो हॉल आहे हा वातानुकूलित केलेला आहे, जेणेकरून कोणाला इथे त्रास होऊ नये अशा पद्धतीचं इथे खूप छान वातावरण आपण इथे निर्माण केलं आहे.
आपण पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा उभा केलेला आहे, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद वगैरे खूप छान आहे.
किती दिवस लागले हे सगळं डेकोरेशन व्हायला किंवा कशा प्रकारे?
हा डेकोरेशन करायला कमीत कमी 1-1.25 महिना लागला.
काय मंडळाची काय मागणी आहे, बाप्पाकडे काय मागितलं?
मंडळाची हीच मागणी आहे की बाप्पाकडे आम्हाला सगळ्या मुलांना अजून भरभराटी देऊ आणि अजून पुढचा प्रोग्राम खूप छान होईल आमच्या.
दत्तनगर बालमित्र मंडळ आयोजित सालाबादप्रमाणे गणपती उत्सव नेहमीप्रमाणे साजरा करत असतो. हा 36वं वर्ष बालमान मित्र मंडळाचे सर्व सहकारी पदाधिकारी अतिशय आनंदाने गुणागोविंदाने हा गणपती बाप्पाचा सण धूमधडाक्यात साजरा करत असतो. यावर्षी आगळं वेगळा असा हा आपला केरळ येथील पद्मनाभ मंदिर या डोंबिवली क्षेत्रात भव्य दिव्य असं उभारण्यात आलेलं आहे आणि म्हणून हा देखावा बघण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी तुम्ही बघत आहे की असा आगळा वेगळा असलेला हा पद्मनाभ स्वामी मंदिर आणि हुबेहूब त्याची प्रतिमा असं हा मंदिर इथे साकारण्यात आलं आहे. आणि त्याचप्रमाणे या मंडळाच्या माध्यमातून अतिशय लोकांसाठी चांगला उपयोगी असे कार्यक्रम सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात येत असतात. आणि मंडळी सालाबादप्रमाणे लोकांशी निगडीत असलेले प्रश्न, मग रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, शालेचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, गोरगरीब जनतेला काय लागतं, काय देणं आहे, हे सर्व विषय मंडळाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण पदाधिकारी सोडवत असतो. आणि मग आमच्या मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पा असेल, नवरात्रोत्सव असेल, आंबेडकर जयंती असेल, शिवजयंती असेल, असे अनेक उपक्रम आम्ही या मंडळाच्या माध्यमातून करत असतो. आणि आज भव्य दिव्य असं तुम्ही बघत असाल, विष्णू अवतार 10 अवतार दाखवण्यात आलेले आहेत आणि अप्रतिम अशी ही कलाकृती आपल्या मंडळाने सादर केली आणि अतिशय आनंद वाटतो आहे. आज प्रचंड असा आनंद. मी माहिती घेतल्याप्रमाणे पुण्यामध्ये पण दगडूशेठ हलवाईच्या गणपती उत्सवालाही अशाच पद्मनाभ स्वामीचाही देखावा उभारण्यात आला. आम्हालाही मनापासून आनंद झाला की आम्ही मंडळाने पद्मनाभ स्वामींचं देखावा सादर करून लोकांना त्याचं देखावा, एक चांगलं प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळाच्या वतीने सांगण्याचं कारण की यावर्षी आम्ही विष्णू सहस्त्रनामाचंही जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पहिल्यांदाच या कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये गणपती बाप्पाचा अथर्व शीर्ष म्हणून सकाळी 7 ते 9, म्हणजे 5 तारखेला हा कार्यक्रम सकाळी 7 ते 9 आपण आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या या डोंबिवलीमधील मयुरेश्वर मंडळ, गणपती मंडळ यांच्या संस्थापिका अमृत संध्याताई अमृते यांच्या माध्यमातून आणि मठाचं आपलं स्वामी समर्थ मठ नांदिवली यांच्या संस्थापक आटेताई यांच्या माध्यमातून गणपती अथर्वशीर्षाचा कार्यक्रम 5 तारखेला ठेवण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला शालेचे विद्यार्थी भाग घेणार आहेत, महिला मंडळ मोठ्या प्रमाणात भाग घेणार आहेत, सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात भाग घेणार आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आहे की 5 तारखेला सकाळी 7 ते 9 या दरम्यान अथर्वशीर्षाचा अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम कधी न झालेला या कल्याण डोंबिवली महापालिकेत असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा असं मी आवाहन करतो.